हं. बरोबर.
Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघाची निवडणूक उद्याच्या वीस तारखेला या ठिकाणी मतदान होते आणि या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आग्रही विनंती करतो. खऱ्या अर्थानं भिलवडी आणि भिलवडीच्या परिसरातली पूरपट्ट्यातली असणारी आमची सर्व गावं, त्या गावामध्ये महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये जी मदत झाली ती आज तारखेअखेर कोणत्याही सरकारने त्या ठिकाणी मदत केलेली नाही. या ठिकाणी काँग्रेसवाले म्हणतायत की विरोधक पूरपट्ट्याच्या वेळी कुठं होते, त्यांना माझा सवाल आहे की आम्ही केलं नाही ती फक्त एकच केलं नाही, पोस्टरबाजी, फोटोबाजी, चमकोगिरी आम्ही केली नाही. आम्ही जे केलं या पूरपट्ट्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापासून कुटुंबापर्यंत प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, मी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर होते. या पूरपट्ट्यातल्या प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला पूरपट्ट्याच्या काळामध्ये आम्ही दिलेला आधार जवळून हृदयामध्ये त्याची कल्पना आहे. तुम्ही काय म्हणता याला फार महत्त्व नाही. तुम्ही गेली चाळीस वर्ष या ठिकाणी सत्ता भोगताय. चाळीस वर्षामध्ये या पूरपट्ट्यातल्या लोकांना पूरापासून संरक्षण देण्याची भूमिका तुमच्याकडून घेतली गेली का? या पूरपट्ट्यामधल्या ज्या घरबाधित झाली, पंच्याण्णव हजार शंभरचं अनुदान आपण दिलं, आजही हजारो लोकांना अनुदानापासून लोक वंचित आहेत. त्यासाठी तुम्ही कृषी राज्यमंत्री असताना काय केलं? तुम्ही आज आघाडीच्या सरकारमध्ये तुम्ही स्वतः मंत्री होता, त्या काळामध्ये तुम्हाला करता आलं नाही. म्हणून माझ्या या ठिकाणी आपल्या वतीनं जाहीर त्यांना आव्हान आहे, जे तुम्हाला करता आलं नाही त्याच्याप्रती तुम्ही या ठिकाणी मतदान मागायला तुम्हाला अधिकार नाही. उद्याच्या वीस तारखेला मतदार बंधू भगिनी या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांची जागा या ठिकाणी दिसल्याशिवाय, खोटारडेपणा उघडा झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. सरकार मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा या महायुतीच्या सरकारनं खऱ्या अर्थानं नारी शक्तीसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आणल्या. आज वेगवेगळी महामंडळं काढली. आज आमच्या असणाऱ्या प्राथमिकच नाही तर उच्च शिक्षणाला मुलींना मोफत शिक्षण दिलं. मुलगी जन्माला आला की तात्काळ तिच्या खात्यावर पैसे जमा केले जातात. आमच्या महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत दिली. विविध योजनांच्या माध्यमातून विशेषतः माझ्या असणाऱ्या दलित आणि समाजातल्या आमच्या सर्व माता भगिनींना या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती निराधार योजना असेल, लेक लाडकी बहिणीची योजना असेल, आज या ठिकाणी पंधराशे रुपये सरकार देत आहे. येणाऱ्या इलेक्शननंतर एकवीसशे रुपये या ठिकाणी या सरकार या महिलांना देऊन त्यांना स्वतःच्या पायावर सक्षम करून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या दोन हाताला काम, रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत, या निमित्तानं आपल्याला सांगतो.
भाऊ.
जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना भिलवडी असेल, या परिसरामध्ये वसगडे असेल, प्रत्येक गावामध्ये जे आपले आरोग्य दवाखाने या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या अंतर्गतचे त्यांच्या सगळ्यांची खऱ्या अर्थानं नव्यानं दर्जोन्नती केली आम्ही. वेगवेगळी साधनं दिली, ऑपरेशन थिएटर दिले, साहित्य दिले, गोळ्या उपलब्ध करून त्या ठिकाणी औषधोपचार तात्काळ होईल याची सेवा या ठिकाणी केलेली आहे. आणि मला सांगायला अभिमान आहे, आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस असतील, आमचे परिचर, डॉक्टर, त्यांच्या असणारा सोबतचा स्टाफ, हा सगळा स्टाफ वेगवेगळ्या लसीकरणाचे वेगवेगळ्या त्या ठिकाणी डोस देताना गोळ्या कुटुंबापर्यंत लहान जन्मल्या मुलापासून सगळ्यांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न के केलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये ही व्यवस्था अत्यंत सक्षम आम्ही या ठिकाणी करू. क्षारपड जमिनीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या. आपल्याला कल्पना असेल, एकोणीसशे पंच्याण्णवला स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णा आमदार झाले. पहिल्यांदा ड्रोनद्वारे सर्वे या महाराष्ट्र सरकारनं या पूरपट्ट्यातल्या क्षारपड जमिनीचा त्यावेळी केला होता. त्यानंतर गेली वीस पंचवीस वर्ष या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, ही वस्तुस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून एक गुंठा सुद्धा जमीन या ठिकाणी क्षारपड राहणार नाही, हा आमचा या ठिकाणचा प्रोग्राम असेल.
या.